श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारीला आहे पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा आणि योगायोग म्हणजे याच दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा जुळून आलेला आहे. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळे हा योग जो आहे तर तो सुद्धा शाकंभरी पौर्णिमेलाच आहे आणि अतिशय दुर्मिळ योग पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत हे एकत्र आलेले आहेत. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशीसुद्धा आपण जर काही सेवा केल्या तर त्या कधीही निष्फळ होत नाहीत, तर त्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश जे आहे तर ते मिळवून देत असतात. त्याप्रमाणेच पौर्णिमा तिथी जी आहे तर या तिथीला आपण अन्नपूर्णेची जर विशेष सेवा केली तर आपल्याला अन्नपूर्णा मातेचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या आशीर्वादाने आपल्याला धनधान्याची कधीही कमी पडत नाही. आता अन्नपूर्णा मातेच्या सेवा करण्यासाठी आपण रोज तिची सेवा करतच असतो, परंतु काही विशेष ज्या तिथी असतात तर अशा दिवशी जर आपण काही विशेष सेवा केल्या तर आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते सुद्धा मिळत असते. आता पौर्णिमा या तिथीलाच आपण ही वस्तू अन्नपूर्णा मातेला का अर्पण करायची आहे तर पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवरती अन्नाची कमतरता होती आणि लोक उपाशी राहू लागले. हताश लोकांनी ब्रह्मा विष्णूंची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा व विष्णूंनी शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि या समस्येची जाणीव करून दिली. तेव्हा माता पार्वतीने अन्नपूर्णा रूप जे आहे तर या रूपामध्ये पृथ्वीवरती अवतार घेतला आणि लोकांचा उद्धार केला आणि तो जो दिवस होता तर तो पौर्णिमेचा दिवस होता आणि त्यामुळेच आपल्याला माता अन्नपूर्णेला या दिवशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, तुमचं स्वयंपाकघर वगैरे स्वच्छ करायचं आहे, तुमची देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही एका बाजूला अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण करा किंवा देवघरामध्ये जर जागा असेल तर तेथेही करू शकता. तुम्हाला यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला एक ताट जे आहे तर ते ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये कुंकवाने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने स्वस्तिक काढा. यानंतर तुम्ही ज्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये माता अन्नपूर्णेला ठेवता तर त्या वाटीतील जर तांदूळ तुम्हाला बदलायचे असतील तर ते तुम्ही बदलू शकता आणि या स्वस्तिकवरती आपल्याला ही जी वाटी आहे किंवा प्लेट आहे तर ती ठेवायची आहे. त्यामध्ये तांदूळ आणि तांदळावरती माता अन्नपूर्णा जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर आपल्याला माता अन्नपूर्णेला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. धूप दीपाने सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एका दुसऱ्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला आपली जी पाची बोटे हाताची आहेत तर त्या पाची बोटांनी हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला माता अन्नपूर्णेला अर्पण करायचे आहेत. श्री अन्नपूर्णा नमो नमः, श्री अन्नपूर्णा नमो नमः. तर असे म्हणत आपण हे जे तांदूळ आहेत म्हणजे ज्या अक्षता आहेत तर ते आपल्याला माता अन्नपूर्णेला अर्पण करायचे आहेत. तिच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येतील तर या पद्धतीने आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. असं काही नाही की तुम्ही एका वेळेला किती तांदूळ अर्पण करावे, अगदी तुम्ही मूठ जरी भरली आणि मुठीने जरी हे तांदूळ अर्पण केले तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला माता अन्नपूर्णेला या पौर्णिमेच्या विशेष दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला अक्षता अर्चन करायचं आहे. त्याप्रमाणेच तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. आपण माता अन्नपूर्णेच्या चरणापासून ते मस्तकापर्यंत कुंकूसुद्धा या दिवशी अर्पण करू शकतो. तुम्ही दोन्ही जरी केले तरी चालेल. अगोदर कुंकुमार्चन करा आणि यानंतर अक्षतार्चन जरी केल्या तरीसुद्धा चालतील. त्याप्रमाणेच माता लक्ष्मीला सुद्धा आपण या दिवशी कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सर्वप्रथम स्वतःला कुंकवाचा टिळक जो आहे तर तो लावायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, कोणतीही पूजा करताना किंवा कोणताही उपाय करताना दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असायला हवा, ही काळजी घ्यायची आहे. आणि दिवा प्रज्वलित करूनच कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा ही करायची आहे. तर तुम्हाला कुंकवाचा पहिल्यांदा टिळक करून घ्यायचा, यानंतर तुम्हाला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेसाठी किंवा तुमची जी कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीसाठी आसन तयार करायचं आहे. लक्ष्मी मातेला किंवा कुलदेवीला सुद्धा तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. एका बाजूला पाट किंवा चौरंग मांडा, त्यावरती एक कापड अंतरायचं आहे. यानंतर एका बाजूला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर एका तामणामध्ये तुम्हाला देवीची मूर्ती ठेवायची आहे. मग कुलदेवी असेल किंवा लक्ष्मी माता असेल तिची मूर्ती ठेवा. तिचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. प्रथम स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे आणि यानंतर तुम्हाला पाच पळ्या पंचामृताने किंवा तुम्ही केशरयुक्त दुधाने अभिषेक करायचा आहे. पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि यानंतर आपल्याला ही जी मूर्ती आहे तर ती स्वच्छ कपड्याने पुसून त्या पाटावरती बरोबर मध्यभागी तुम्ही एक तामण ठेवा किंवा फक्त खालीच जरी थोडेसे तांदूळ ठेवले म्हणजे त्या पाटावरती कपड्यावरती थोडेसे जरी तांदूळ ठेवले तरी त्यावरती ही जी मूर्ती आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. तिला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती, धूप, दीपाने ओवाळायचं आहे आणि यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, तर अगोदर सांगितल्याप्रमाणे देवीच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू व्हायचं आहे, म्हणजेच कुंकवाने अभिषेक करायचा आहे. चिमूटभर कुंकू घ्यायचं. हे कुंकू घेताना उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका तर या तीन बोटामध्ये घ्यायचे आहे आणि या तीन बोटांच्या साहाय्यानेच हे जे कुंकू आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. तुम्ही लक्ष्मी मातेचा कोणता जो मंत्र येतो किंवा ओम कुलदेवताय नमः. तुम्ही जर कुलदेवीला कुंकुमार्चन करत असाल तर ओम श्री कुलदेवताय नमः तर असं म्हणत हे जे कुंकू आहे तर ते एकशे आठ वेळेला अर्पण करू शकता किंवा अकरा, एकवीस, एकावन्न वेळेला सुद्धा करू शकता. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही फक्त अकरा वेळेला जरी हे कुंकुमार्चन केले तरीसुद्धा चालेल. आणि हे कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर ते आपल्याला दुसऱ्या दिवशी एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि हे कुंकू तुम्ही बाहेर जाताना तुमच्या कपाळाला लावून जाऊ शकता. एखाद्या महत्त्वाच्या कामाला जाताना हे जे कुंकू आहे तर ते आपण कपाळावरती लावू शकतो. आता आपण जेव्हा देवीला कुंकुमार्चन करतो तर तेव्हा देवीच्या मूर्तीमध्ये जी काही दैवी तत्व आहेत तर ती जागृत होत असतात आणि जागृत मूर्तीतील शक्तितत्व जे आहे तर ते त्या कुंकवामध्ये येत असतं आणि त्यामुळे हे जेव्हा कुंकू आपण आपल्या कपाळावरती लावतो तेव्हा आपल्याला सुद्धा एक प्रकारची दैवी शक्ती जी आहे तर ती मिळत असते. आता तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीला सुद्धा लक्ष्मी स्वरूप किंवा कुलदेवी स्वरूप मानून तिला सुद्धा कुंकुमार्चन जे आहे तर ते करू शकता. त्यासोबतच आपल्याला खीर किंवा खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवायचा आहे. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही या पौर्णिमा तिथीला कुंकुमार्चन करू शकता. तसेच अन्नपूर्णा मातेला सुद्धा कुंकुमार्चन, अक्षतार्चन आपण करू शकतो. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर तुम्हाला कमळाचे फूल मिळाले तर अतिशय उत्तम, नाही तर तुम्ही लाल गुलाबाचे फूल घ्यायचे आहे किंवा गुलाबाचेही फूल नसेल तर कोणतेही लाल फूल घेऊ शकता. आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेसमोर बसायचं आहे, आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावायचं, तिलाही हळदी कुंकू लावायचं. हे फूल उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुम्हाला सोळा वेळेला तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे किंवा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते म्हणा, दोन्हीपैकी कोणतेही एक सोळा वेळेला म्हणायचं आहे. आणि हे जे फूल आहे तर ते माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते प्रॉब्लेम्स कमी व्हावेत म्हणून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. अगदी तुम्ही लक्ष्मी मातेचं मंदिर जवळपास असेल तर तेथे जाऊन सुद्धा या दिवशी लाल रंगाचे गुलाब किंवा कमळाचे फूल जर माता लक्ष्मीला अर्पण केले तर ह्या योगावरती आपण जे पण काही करू तर ते निष्फळ जाणार नाही. त्यामुळे आपल्याला नक्की माता लक्ष्मी जी आहे तर ती आशीर्वाद देईल.